श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या आणि पितृपंधरवड्याचा शेवट. उद्या आपले पित्र आपल्या स्थानावरती परत जाणार. तर उद्या तुम्हाला हे जर 7 संकेत दिसले तर तुम्ही समजून जा की तुम्ही या 15 दिवसामध्ये तुमच्या पितरांसाठी जी काही सेवा केलेली आहे, उपासना केलेली आहे, त्यामुळे तुमचे पित्र अगदी खुश झालेले आहेत आणि त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. तर हे कोणते संकेत आहेत आपण या व्हिडिओतून आज पाहणार आहोत. पहिलं म्हणजे तुमच्या जर उद्या घराजवळ किंवा बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये जर तुमच्या उद्या कावळा आला तर तुम्ही समजून जा की हा तुमचे पितरांचा आशीर्वाद आहे आणि तुमचे पितर तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. तर अशा वेळेस तुम्ही उद्या पितरांना जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही त्या म्हणजे बिस्किट देऊ शकता, कणिक देऊ शकता, जे आपण भिजवतो कणिक ती चपाती देऊ शकता. त्यामुळे ज्या उद्या स्वप्नामध्ये जर पितर आले, म्हणजे आज रात्री अमावस्या चालू होणार आहे, तर आज रात्री किंवा उद्या रात्री या दोन्ही रात्रीमध्ये जर तुमच्या स्वप्नात पितर आले तर हा एक शुभ संकेत आहे की तुमच्या पितरांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तिसरं म्हणजे जर उद्या तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या निघाल्या तर त्यांना तुम्ही उद्या मारू नका, कारण हे तुमच्या पितरांचा आशीर्वाद स्वरूपात मानलं जातं आणि हे खूप शुभ आहे. चौथं म्हणजे उद्या अचानकपणे जर तुमच्यासमोर कोणी मदतीचा हात मागितला, कोणी तुमच्याकडे दान मागितलं तर त्याला नाही म्हणू नका. हे तुमचे पितरही असू शकतात आणि याचा अर्थ असा आहे की ते तुमच्यावरती खुश आहेत म्हणून तुमच्याजवळ ते आलेले आहेत. पाचवं म्हणजे तुमचा जर घरात एखादं झाड सुकलं असेल एवढ्या दिवस आणि अचानकच या 2-3 दिवसामध्ये जर त्याला पालवी फुटली असेल तर तुम्ही समजून जा की तुमचे पितर तुमच्यावरती खुश झालेले आहेत. सहावं म्हणजे तुमच्या समोर उद्या अचानकच एखादी गाई वगैरे आलं तर तुम्ही समजून जा की तुमचे पितर तुमच्यावरती अगदी खुश आहेत. सातवं म्हणजे जर उद्या तुमच्यासमोर जर एखादा कुत्रं मांजर वगैरे आलं आणि ते तुमच्याकडे काहीतरी मागायचा प्रयत्न करत असेल किंवा काही बिस्किट वगैरे तुम्ही द्यावी अशी जर अपेक्षेने जर ते तुमच्याजवळ आले तर तुम्ही समजून जा की ते तुमच्यावरती अगदी खुश आहे आणि हे तुमचे पितरच आहेत आणि ते तुमच्याजवळ तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. जर हे 7 संकेत उद्या दिसले तर तुम्ही समजून जा की तुमच्या पितरांचा तुमच्या डोक्यावरती आशीर्वाद आहे आणि यावर्षी नक्कीच तुमचा पितृदोष गेलेला आहे. तर माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.